आपल्याला बऱ्याच जणांनी विचारलं होतं की नागपूर ROचा ॲड्रेस काय आहे. आपण एकदा व्हिडिओ बनवून टाकलेला होता, परत आपण एकदा व्हिडिओ टाकणार आहे. तर हा महाराष्ट्राचा नकाशा तुम्ही बघू शकता. याला आपलं छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर मेहकर, अकोला, नागपूर. तर ही नागपूर सिटी आहे. नागपूर विभाग म्हणजे वर्धा, यवतमाळ आणि नागपूरच्या आसपास भंडारा, गोंदिया वगैरे जे काही आहे त्या सर्वांचं RO office हे नागपूरलाच राहील. कुठं पण अप्रेंटिसशिप केली तरी RO office तुम्हाला नागपूर हे राहील. तर आता आपण इथं नागपूरचं RO office बघूया. DEVT RO office टाकायचं आहे आणि सर्च करायचं आहे आपल्याला. तर तुम्ही इथं बघू शकता नागपूरला RO office कुठं आहे. तर ही नागपूर सिटी आहे, ही कस्तुरचंद पार्क आहे, त्यानंतर समाज कल्याण कार्यालय, त्याच्या पाठीमागं उद्योग भवन आहे. इथं हे रवी भवन म्हणून हॉटेल वगैरे आहे. मुंबई उच्च न्यायालय आहे, हे बघू शकता तुम्ही. मुंबई उच्च न्यायालयाच्या समोरून जो रोड गेला आहे, हे समोरची बाजू आहे का पाठीमागची बाजू आहे, तर मुंबई उच्च न्यायालयाच्या बाजूला हा रोड गेला आहे. त्याच्या बाजूला GST भवनही आपण म्हणू शकतो, विक्रीकर भवन. त्याच्या बाजूला उद्योग भवन आहे आणि उद्योग भवनच्या बाजूला हे जे लोकेशन आहे इथं तुमचं आहे Department of Vocational Education and Training Centre regional office. तर या प्रकारे तुम्ही व्हिडिओ फोटो बघू शकता याचा. तर हे तुमचं इथं आहे नागपूरचं RO office. RO office म्हणजे काय असते मित्रांनो, हे असते रिजनल ऑफिस. रिजनल ऑफिस म्हणजे विभागीय कार्यालय. विभाग म्हणजे 5 ते 6 जिल्ह्यांचा मिळून एक विभाग असते. जसं की आता हे नागपूर आहे, तर नागपूरच्या जवळ कुठलं आहे, तर यवतमाळ आहे, वर्धा आहे, <clears throat> Bhandara, Gondia आणि नागपूर. तर याच्या आसपास तुम्ही कुठंही समजा जर अप्रेंटिसशिप केली असेल तर तुमचं RO office हे नागपूरला राहील. तर नागपूरमध्ये ज्यांचं ज्यांचं RO office आहे तर त्यांनी कुठं जायचं आहे, उद्योग भवनजवळ किंवा GST भवनजवळ इथं जायचं आहे आणि तिथं तुमचं DEVTचं RO office आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर आणखी दुसऱ्या सिटीच्या RO ऑफिसचं जर लोकेशन पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि आपण जेवढे काही RO office आहेत त्या सर्वांचा ॲड्रेसची व्हिडिओ बनवून तुम्हाला टाकणार आहे. तर ज्या मुलांचं अप्रूव्ह झालेलं नसेल किंवा RO ऑफिसकडे पेंडिंग असेल तर त्यांनी RO ऑफिसला जायचं आहे, त्यांना भेटायचं आहे आणि आपले आपापले क्लेम अप्रूव्ह करून घ्यायचे आहेत. कारण की आता 13 डिसेंबरपासून परत एकदा पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ज्यांचे 2-3 महिन्याआधी ROकडून अप्रूव्ह झालेले आहेत त्या सर्वांना पैसे जमा झालेले आहेत. आणखी ही जे बाकीचे मुलं आहेत त्या सर्वांना पण पैसे भेटणारच आहेत आणि सर्वांचे क्लेम इथं अप्रूव्ह होतील. तर तुम्हाला काय करायचं आहे की जिथं तुमचं RO office आहे, Department of Vocational Education and Training regional office, तर हे जे विभागीय कार्यालय आहे तिथं जायचं आहे आणि तुमची अप्रेंटिसशिप जिथं गेली तिथं जायचं आहे. त्यानंतर आणखी एक असते की बऱ्याच मुलांचे क्लेम हे कंपनीकडून अप्रूव्ह होत नाहीत किंवा त्यांच्या क्लेममध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही जर कंपनी तुमचं ऐकत नसेल तर एक BTRI ऑफिसमध्ये जाऊ शकता. तर BTRIचं ऑफिस तुम्हाला कुठं सापडेल की तुम्ही जिथं अप्रेंटिसशिप केली त्या जवळपास तुम्हाला गव्हर्नमेंट ITI शोधायचं आहे. त्या गव्हर्नमेंट ITIमध्ये एक BTRI office म्हणून त्यांनी तयार केलेत नवीन. BTRI ऑफिसचं कामच आहे की ज्या मुलांना अप्रेंटिसशिप करायची आहे त्यांना अप्रेंटिसशिपच्या संधी उपलब्ध करून देणे. तुम्हाला जर कुठं अप्रेंटिसशिप शोधायची असेल तरी तुम्ही BTRIच्या ऑफिसमध्ये जाऊ शकता आणि तुम्हाला काही अडचणी असतील अप्रेंटिसशिप करताना किंवा अप्रेंटिसशिप झाल्यानंतर, तरी तुम्ही BTRI ऑफिसमध्ये जाऊ शकता आणि त्यांना हेल्प मागू शकता. ते लोक हेल्प करतात आणि ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटचेच माणसं असतात. त्यामुळे तुम्ही त्यांना जाऊ शकता, त्यांना भेटू शकता आणि तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्यांना सांगून तुमच्या अडचणी दूर करू शकता. तर बघा, BTRI ऑफिसला जायचं असेल तर तुम्हाला गव्हर्नमेंट ITIमध्ये जायचं आहे आणि RO ऑफिसला जायचं असेल तर DEVT RO office इथं जायचं आहे. तर हे नागपूरचं RO office आहे. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.